काय दिलं असं?
सांगतो ना, ऐका ना.
काय काय सांगता तुम्ही आम्हाला?
इथे
आम तुमच्या योजना होत्या. मग बोला.
सांगतो ना. अहो मग ऐकायचं काय?
म्हणजे मला खटाची माळ घाला म्हणजे.
तुमचा शब्द होता, आम्ही झालो तर पाणी दिलं तरच भालगाव देऊ, शब्द तुमचा होता.
एक मिनिट, एक हे पहा.
निघा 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 बाहेर, यासाठी
एक मिनिट.
निघा माग, निघा मला माग. लाईट गेली राव.
बरं, चला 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 चला, झालं झालं.
नका नका, तापू नका कोणी.
पाण्याचं बोलू द्या, बोलून तर
आता ऐका ना, पाणी आणून म्हणलं होतं, काय केलं? तुम्हाला कळलं तुला पाणी आणून म्हणलं होतं, खासदार काय केलं?
हे पहा, एक मिनिट, आता आई मला बोलू द्या. तुम्ही प्रश्न विचारले तर उत्तर देऊ.
नाही नाही, बोलू आमचे कान भैर झाले तुमच्या गप्पा ऐकू ऐकू,
पाणी पुरवठ्याचं, अरे बोलू दिलं तर कसं बोलू?
तुमच्या गप्पा ऐकून आमचे कान भैर झालेले आहेत.
त्यांना उत्तर द्या दादा, ऐका ना तुम्ही बोलले
कान भैर झाले आमचे शेतकऱ्याचे कान भैर झाले तर मरायला लागले शेतकरी, रानात पाणी प्यायला नाही राहिलं.
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात,
ते प्यायच्या पाण्या शेतीसाठी देतो म्हणले होते, शेतीसाठी देतो म्हणले होते.
शेतकऱ्याला पाणी तुम्ही मतदान केलेलं, आम्ही मतदान केलेलं आहे, बोलू द्या आम्हाला बी उलसं.
भगवानगड पाणी पुरवठा योजनेची सुरुवात माननीय आमदार ताई आणि आमच्या माध्यमातून सुरू झालेलं काम आहे. ज्याला कोणाला शंका असेल तुम्ही माझ्याबरोबर चला. हे मागच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये हे काम मंजूर करून दिलं जात नव्हतं. आपलं सरकार आलं, काम मंजूर झालं. इथं अध्यक्ष उभे आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आमच्या परिवाराला किती वर्षापासून ओळखताय? विखे पाटील परिवार तुमच्यासाठी नवा आहे का? तर त्यामुळे जर आम्ही इथं आलेलो आहोत, आमच्यावर विश्वास ठेवून
चालू झालं, लाईट आली, लाईट आली. इकडे बोला म्हणा, इकडे बोला ना, ते डाईसवर बोला, आवाज जाईल सर.
नाही ठीक आहे, झालं, काही कोणी माईक बंद. आमच्यावर विश्वास ठेवून 25-25 वर्ष राजळे परिवार, विखे पाटील परिवाराने तुमच्या हितासाठी केलेलं आहे.
लाईट आली तिथून बंद
पाण्याची जबाबदारी आमची आहे. योजना चालू झालेली आहे.
चालू.
6 महिन्यामध्ये ती पूर्ण होईल. आणि अरे बाबा, आता एक एक प्रश्न आहे, मी आता ऐकतोय म्हणजे एक मिनिट थांबा. तर त्या पाणी पुरवठा योजनेचे पूर्ण होऊन पूर्ण गावाला प्यायचं पाणी मिळेल, हा पहिला मुद्दा.
लय लांब माणूस आहे.
दुसरा मुद्दा, आमच्या एका मित्राने विचारलं खासदार म्हणून काय करत, ते पण सांगणं मला वाटतं गरजेचं आहे. आपण 1 कोटी 76 लाख रुपयाचा बंधारा दिला. तो आता त्यांना माहीत नसेल, त्यांना घेऊन जाऊन दाखवा कुठं आपण काम सुरू केलं.
जिल्हा परिषदला आपण शाळा खोली दिली, कारण की शाळा खोल्यामुळे मुलांचं शिक्षण व्हावं म्हणून खोली आली. आपण अजून एक कासरवाडी येथे बंधारा दिला 25 लाखाचा, तोही झाला. स्मशानभूमीसाठी 10 लाख दिले, तेही झाले. आणि आपण कोणता सभामंडप दिला नाव आपण नाही मिळेल, मच्छिंद्रनाथ माळंबाला आपण 15 लाखाचा सभामंडप दिला, त्याची पुढच्या आठवड्यात ऑर्डर आणून देतो.
म्हणा तुम्ही बोलून द्या ना.
एक मिनिट, एक मिनिट. कसं आहे, गाव अंतर्गत आपण जे काही असतील वाद विवाद हे गावाच्या प्रश्नावर आणू नका. आणि दुसरा मुद्दा, आज ज्या कार्यक्रमासाठी आपण आलेलो आहोत, आम्हाला विचारलेले प्रश्न याचे उत्तर आमच्याकडे असतात, पण आपण वादविवाद घालण्यापेक्षा म्हणतो शांत महिला भगिनी आल्या आहेत, आपला आपला वाद चालत राहील. महिला भगिनीच्या कार्यक्रमासाठी आलात आपण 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 प्रत्येकाला टोकन दिलंय, हे टोकन मिळालं सगळ्यांना?
बरोबर यांना जमत
टोकन आले हात वरती करा जरा सगळे, शाबास.
मग असं जमलं लोकाला बी यायला लोकाला असंच लागत.
प्रत्येकाला आपण 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देतोय. माझी आपल्याला विनंती एकच आहे की हे साहित्य किराणा म्हणून घेऊ नका, हे किराणा नाही, हा राजे आणि विखे पाटील परिवाराच्या वतीने प्रभू श्रीरामाचा प्रसाद म्हणून याचा स्वीकार प्रत्येक ग्रामस्थांनी करावा एवढीच विनंती करायला आम्ही आलो. आता गाडी पाठीमागे उभी आहे, उठा आणि रांगेत लागा. चला, झालं का भाषण संपलं? चला चला, हे बाबा लागा.
हा दाखिला गाजर गाजर आचा खासदार खासदार
तेव्हा सर्व ग्रामस्थातर्फे
निघा निघा.
सत्य.
हा.